नमस्कार मित्रांनो, वडील म्हणजे घराचा आधार असतात, वडील म्हणजे जगण्याची प्रेरणा असते. आमचे मित्र साहेबराव ठाकरे आणि राजेश ठाकरे यांच्या वडिलांचं आज वर्षश्राद्ध आहे आणि आम्ही जेव्हा वर्षश्राद्धाला आलो, साहेबराव आणि राजेशला भेटलो. बरोबर एक वर्षापूर्वी नामदेव काकांचं अपघाती निधन झालं आणि अपघात झाल्यानंतर त्यांना वैद्यकीय उपचार करत असताना वेळेवरती रक्त मिळालं नाही आणि मग त्यांचा मृत्यू झाला. राजेश आणि साहेबरावनी ठरवलं की वडिलांच्या वर्षश्राद्धाच्या दिवशी आपण एक कॅम्प आयोजित करू आणि रक्तदान शिबिर घेऊ. तर आजचं वर्षश्राद्ध त्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. ही संकल्पना तुम्हाला आवडली तर नक्कीच तुम्ही असे कार्यक्रम घेत चला. आज चांदवडला नामदेव काकांचं वर्षश्राद्ध आहे. इतर वर्षश्राद्धांप्रमाणेच महाराज आहेत, प्रवचन आहे, जेवण आहे. पण विशेष गोष्ट आहे की इथे आलेल्या सर्व पाहुण्यांना, आबालवृद्धांना सर्व प्रकारचं, मग स्त्रीरोग तज्ज्ञ असतील, सर्जरी तज्ज्ञ असतील, मेडिसिन तज्ज्ञ असतील, नाशिकचे नामवंत डॉक्टर आलेले आहेत, अस्थिरोग तज्ज्ञ असतील, फिजिओथेरपी असेल, तर अशा पद्धतीचे डॉक्टर्स इकडे आले होते. सर्व पेशंटला त्यांनी तपासलं. मेजर काही असेल तर तुम्ही नाशिकला या, आडगावला, आणि किरकोळ काही असेल तर जागेवरती गोळ्या औषधं दिले. नाशिक आडगावला मराठा विद्याप्रसारक समाजाचं एक दवाखाना आहे, डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय, आणि तिथले नामवंत डॉक्टर्स आणि त्यांची टीम आली होती. मी स्वतः रक्तदान केलं. रक्तदान करण्याच्या आधी माझी सर्व वैद्यकीय तपासणी झाली. माझा BP, sugar हे सर्व तपासलं गेलं. मी रक्त देण्याकरता योग्य आहे असं जेव्हा कन्फर्म झालं त्यावेळेला मग मला पिशवी देण्यात आली आणि मी पण रक्तदान केलं. माझ्यासोबत जवळपास पुरुष आणि महिला अशा 50 रक्ताच्या बाटल्या जमा झाल्या आणि सर्वांचे आभार, ज्या सर्वांनी रक्तदान केलं असेल त्या सर्वांचे आभार. कारण रक्त आपण कुठे तयार करू शकत नाही, रक्त फक्त शरीरात तयार होतं आणि ह्या रक्तापासून 4 प्रकारचे जे रुग्ण असतात त्यांना कोणाला प्लाझ्मा हवा असेल, कोणाला प्लेटलेट्स हवा असतील, कोणाला ब्लड हवा असेल, तर अशा पद्धतीने वर्गीकरण होत असतं. आणि सर्वांनी रक्तदान केलं, उद्देश सफल झाला. असे कार्यक्रम आयोजित केल्यानंतर त्या कार्यक्रमांना आपण पण उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला पाहिजे. तर माझ्यासोबत माझा मुलगा होता, मुलगी होती, आमचा भाचा होता आदेश. मुलांच्याही तपासण्या केल्या, मुलांनाही औषधं देण्यात आली. त्यांची वाढ असेल किंवा मग त्यांना डाग असतील त्वचेवरती, तर डॉक्टरांनी खूप सुंदर सहकार्य केलं. त्यांच्या पूर्ण टीमनी आल्यापासून जवळपास 200 225 पेशंट्स त्यांनी तपासले आणि जागेवरच पेनकिलर असेल किंवा मग खोकल्याचं औषध असेल, असे विविध प्रकारचे औषधं मोफत देण्यात आले. तर मी आभार मानेल डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालयाचे आणि ठाकरे परिवाराचे की त्यांनी इतकं सुंदर आयोजन केलं. कारण जनरली आपण दशक्रियाविधी वर्षश्राद्धांना गेलो तर प्रवचन ऐकायचं, ज्या कुटुंबाला दुःख झालं त्या कुटुंबाचं सांत्वन करायचं, जेवण करायचं आणि रामराम श्यामश्याम करून निघून यायचं. पण आजच्या वर्षश्राद्धामध्ये लहान मुलं असतील, मी स्वतः असेल किंवा इतर सर्व पाहुणे मंडळी असतील, सर्वांना वेळ कसा गेला ते कळलं नाही. कारण रिकामा बसून राहण्यापेक्षा नंबर लावायचा, आपली तपासणी करायची आणि प्रत्येकाला आवडतं की माझ्या शरीरामध्ये काही कमतरता आहे का. आणि डॉक्टरही खूप तज्ज्ञ होते, डॉक्टरांनी खूप सहकार्य केलं. ही सगळी प्रक्रिया पार पडल्यावर आम्ही जेवण केलं. तर पुन्हा एकदा धन्यवाद करतो सर्वांचे. असेच कार्यक्रम आयोजित करत चला आणि आम्ही आता घराकडे निघतो. तर लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.